राज्यात पावसाचा जोर कमीच आहे, तर काही ठिकाणी पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण जास्त राहील अशी शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आज राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार तसंच पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर जिल्ह्यात तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, gondiya आणि गडचिरोली तसंच कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्याही कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाची शक्यता आहे. उद्या रायगड, ठाणे, पालघर, नंदुरबार तसंच पुणे आणि नाशिक जिल्ह्याचा घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. राज्याच्या इतर भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील अशीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. शनिवारी कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. रविवारी पूर्व विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर राज्याच्या इतर भागात पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रविवारी विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, gondiya जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.